त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या जे मित्रमंडळ आहे, भगवान बाबा मित्रमंडळ असोल्याचं, यावेळेस समजा गणपती म्हणजे दरवर्षी मानतो आम्ही, यावर्षी पण गणपती मानलेला होता. तर यावर्षी जे आमची काही देणगी वर्गणी समजा आमची जे पाठीमागे समजा उरलेली आहे, तर ते काहीच नाही. तुमचा प्रवास पाहून आम्हाला थोडं समजा काहीतरी तुमच्याबद्दल
निस्वार्थी तुम्ही काम करतायत बापू, ही आमची इच्छा आहे. कारण तुम्हाला काही स्वार्थ नाही, काही नाही. आणि आम्हाला अपेक्षा आहे की 100% तुम्ही शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी, युवक, सुशिक्षित बेरोजगारासाठी काहीतरी धडपड 100% करणार आहेत, असा आम्हाला विश्वास आहे तुमच्यावर. त्या निमित्तानं आम्ही मित्रमंडळानं काय केलं, थोडीशी आम्ही देणगी हे केली आणि त्या देणगीचं 100% आम्हाला माहित आहे.
हे देणगी स्वीकारा तुम्ही, यासाठी समजा बाकी काय नाही.
आमची एवढी अपेक्षा आहे, आमची एवढी तुम्ही देणगी स्वीकारा.
निश्चित, काय हरकत नाही. जी दिलेली देणगी आहे तुम्ही, त्या देणगीचा व्यवस्थित त्याचा वापर केला जाईल. ते आपण पाहत असाल, ही जी देणगी दिलेली आहे याचा व्यवस्थित वापर केला जाईल. खाली हात आलो होतो, खाली हातच जाणार. आणि ह्या देणगीचा वसमत विधानसभेसाठीच नव्हे तर इथल्या सर्व शेतकऱ्यांसाठी मी योग्य वापर करेल. आणि शेतकरी असेल, गोरगरीब असेल, सगळ्यांसाठी आता एकदा आता लढणार आणि जिंकणार, आता माघार नाही.
माघार घेऊच नका बापू.
निश्चित, निश्चित आपल्या अपेक्षा पूर्ण होतील त्याचा मी शब्द.
माघार घेऊच नका